हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण या ठिकाणी जन चमचमीत अशी अंडा करी बनवण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. साहित्य: कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, का मालवणी मसाला घेतलेला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला, हळद, मीठ घेतलेलं आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत मोठे. आणि या ठिकाणी मी सहा अंडी उकडून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, उकडून छान अशी उकडून घेतलेली आहेत अंडी. आता अंडी आपण असे मधून कट करणार आहोत, असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. तर अशा आता आपले अंडे कापून झालेले आहेत. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले दोन मोठे कांदे ते घालणार आहोत. हे पहा, कांदे छान असं भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा छान मस्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. स्टीलची कढई आहे, स्टीलच्या कढईत लगेच लागतं म्हणून मीडियम फ्लेमला छान असा कांदा भाजून घेणार आहोत. हे पहा, आता थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतलेली ती टाकूया. रेडीमेडच घेतली ती मी, ती पेस्ट मी टाकून दिलेली आहे. छान असा कांदा आपण परतून घेऊया मीडियम फ्लेमला. छान कांदा परतला की त्यामध्ये मी एक टमॅटो, कच्चा टमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. ते टमॅटोची प्युरी यामध्ये घालणार आहे. एक बा एकदम बारीक करून घेतलेलं आहे. कच्चे टमॅटो टाकल्यावर होतं तेल छान सुट तरी मस्त येते भाजीला कोणत्याही. तर यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, टमॅटो लवकर शिजेल आपला. हे पहा, टमॅटोचा कच्चापणा निघून जाईल. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला टमॅटो. हे पहा, छान असं तेल एकदम भारी तेल सुटलेलं आहे. तर छान व्यवस्थित टमॅटो कच्चा आहे त्यामुळं एक पाच मिनटं छान असं भाग परतून घेऊया आपण टमॅटो. टमॅटो परतल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालूया. आता कांदा लसूण मसाला, गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, मालवणी मसाला टाकूया. आता घरातलेच मसाले याचं एकदम भारी लागते. मसाले छान असे परतून घेऊया बारीक गॅसवर. मस्त मसाले भाजून घेतलेले आहेत आपण. आता थोडीशी कोथिंबीर घालते वरून. हे पहा, कोथिंबीरने सुद्धा आणखी छान टेस्ट लागते. आता यामध्ये आणखीन एक जिन्नस घालणार आहे, तर पहा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. यामध्ये मसाले छान परतून झाले आपले की त्यामध्ये आपण आता एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. तर पहा, एकदम छो अगदी छोटी वाटी आहे, ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. ज्वारीच्या पिठाने काय होतं का अंडा रस्सा जरा जाडसर होतो, असा मी पातळ होत नाही. मिळून येण्यासाठी आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. ते सुद्धा छान असं एक पाच दहा मिनटं छान परतून घेऊया, जेणेकरून ते कच्चं राहणार नाही. ते परतल्यानंतर हे पहा, आता यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला लागेल तसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जशी भाजी हवी तशी, घट्ट पातळ त्याप्रमाणे. हे पहा, छान असं मस्त हलवून घेतलेलं आहे. पाणी देखील ॲड करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काढून घेऊया. उकळल्यानंतर आपली रस्सा त्यामध्ये आपण अंडा घालणार आहोत. आपण कापून घेतलेले मीठ घालून घेतलं आहे चवीप्रमाणे आणि वरून कोथिंबीर घालून घेऊया. पहा, छान अशी उकळी आली, मस्त दणदणीत उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण कापून घेतलेले सर्व अंडे यामध्ये घालणार आहोत. एक एक करून सर्व अंडे यामध्ये सोडून द्यायचे. जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. अशा पद्धतीने अंडा करी बनवली तर हॉटेल आणि ढाबाचा स्वाद देखील तुम्ही विसरून जाल. नक् खूपच भारी होते, चवीलासुद्धा छान लागते. पहा, आपला रस्सा जाडसर झालेला आहे, पाहू शकतो. फक्त एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. एकदम अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. भाकरीसोबत कुस्करून खाऊ शकता. चवीलासुद्धा खूप भारी लागते. तर नक्की करून पहा. आवडली रेसिपी तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली आपली अंडा करीची रेसिपी तर कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.